आणि होळीसाठी सुट्टीला गावी यावं म्हटलं. गावी आलो. आईच्या हातच्या पुरणपोळ्या तीच ओढ मला गावाकडे घेऊन आली आणि एक मुक्काम गावाला केला. सलग तीन दिवस सुट्टी होती म्हणून जरा लांबचं नियोजन करावं म्हटलं. नियोजन झालं आणि नजर डोंगराकडे वळली. डोंगरावर प्रचंड वणवा पेटला होता. आगीच्या ज्वाळा उंच उसळत होत्या. वाऱ्याच्या झोतानं त्या अजूनच पसरत होत्या. डोंगराच्या काळ्याशार कातळावर लालसर केशरी लोळ उसळत होता. आत काहीतरी तुटत होतं. हीच ती माळरानं, हीच ती वळणं, जिथं मी कित्येकदा मोकळा श्वास घेतला होता, जिथल्या मातीचा वास मी मनात साठवला होता. आणि आज तीच माती, तेच वळण, तेच झाड आगीनं कवीत घेतले होते. हातपाय सुन्न झाले. कुठून तरी धावत जाऊन ती आग विझवावी असं वाटत होतं, पण एवढ्या दुरून काय करणार? हतबलते इतका नालायक शब्द या जगात नसेल. मनात चर्र झालं. काय मिळतं लोकांना अशी आग लावून? स्वतःच्या गावाच्या, स्वतःच्या निसर्गाच्या मुळावर उठून माणूस एवढा करंटा कसा होतो? क्षणभर वाटलं, या आगीपेक्षा मोठी ज्वाळा मनात पेटली आहे. तिथंच थांबून मन जाळण्यात काही अर्थ राहिला नव्हता. मनात धग कायम राहिली, पण शरीराने पुढे निघायचं ठरवलं. आगीच्या ज्वाळा अंगावर झेपावतायत असं वाटत होतं. उष्णतेने गवत होरपळून निघालं होतं. जळणाऱ्या काटक्या तडतड आवाज करत होत्या. कुठेतरी पक्षाची घरटी राख झाली असतील. कुण्या माथ्या फिरून कांड पेटवलं हे, पण त्याच्या हाती निखारेच लागले पाहिजेत असा विचार मनाला चटका लावून गेला. हात काहीच करू शकत नव्हते, फक्त मनातलं रणकंदन बघत होतो. थोडंसं डोळं झाक केलं तरच जगता येईल, नाहीतर क्षणोक्षणी मरण यातना. संवेदनशील असावं, पण किती निष्ठुर, निर्दयी किती असावं माणसानं. आपल्याच प्रजातीला धोका पोचविल एवढं? सनक एकदम डोक्यात गेले आणि ठरलं, काही झालं तरी मागे वळून नाही पाहायचं. मनावर दगड ठेवून घरून अगदी चढत्या उन्हात गाडी काढली आणि मनाचा संघर्ष सुरू झाला.
रस्त्याने गाडी पुढे निघाली, पण विचार मागेच अडकले होते. पाठीमागे जळणारा डोंगर सोडून आलो होतो, पण आतून शांत बसणं कठीण होतं. ऊन अंगावर पडत होती, पण त्यापेक्षा जास्त गरम आतली धग होती. सध्या माणूस कुठल्या सुखाच्या शोधात आहे हेच कळत नाही. पूर्वी लोक म्हणायचे, मोठा बंगला असावा, चांगली गाडी असावी, भरभरून पैसा असावा. पण अलीकडे असं ऐकायला मिळतं, फक्त दोन वेळचं जेवण मिळावं, मन शांत असावं आणि रात्री गाढ झोप लागू द्यावी, इतकंच मागणं राहिलंय आता. आणि हाही शोध माणसाला अजून कुठेतरी वाहत घेऊन जातोय. मग मी स्वतःलाच विचारलं, मी कुठं चाललोय आणि का? पण संतापाने स्वतःलाच त्रास होतो. आपली हतबलता कुरतडत राहते. हे सगळं मनात ठेवायचं नाही, सोडून द्यायचं, नाहीतर मनही ह्या डोंगरासारखं जळून खाक होतं. हे पाहून हसू येतं. प्रगतीच्या नावाखाली आपण स्वतःला कुठे पोचवलंय? स्वतःच्या सुखाच्या मुळावरच घाव घालून बसलोय. त्यामुळे प्रवास करायचा, रोजच्याच जगण्यातले फासे उकलायचे, म्हणजे आपला मेंदू आपल्याबरोबर किती गेम खेळतोय बघा ना. थोडक्यात काय, तर ज्याला आपण आज प्रगती म्हणतोय तेच उद्या आपल्या डोकेदुखीचे कारण ठरणार आहे. म्हणून हे सगळं फाट्यावर मारून चढत्या उन्हाचं काहीच वाटत नव्हतं, कारण आग ही मनात धुमसत होती. इथं स्वतः जळत असल्यागत वाटत होतं, त्यामुळे बाहेरचं ऊन त्यापुढे काहीच नव्हतं. प्रवास सुरू झाला. एक माझा रागच आहे जो मला सांभाळता येत नाही. बाकी तर मी अशा परिस्थितीत स्वतःला सावरलं आहे जिथून मी तुटून जाणार होतो. सगळं काही संपलं असं वाटत होतं. तिथून मी नव्याने सुरुवात केली. नव्यानं सुरुवात केल्यानं जरी ध्येय नेहमीचं असलं तरी दरवेळी नवीन प्रयत्न नवीन पद्धतीने केलेला आपल्याला ध्येयासाठीच्या वाटा नव्याने खुलू लागतात. असंच काहीसं प्रवास नेहमीचाच, पण रस्ते बदललेले, गावं, माणसं आणि प्रदेशही. प्रवास करतोय. प्रवासात जसं जसं जागा बदलते तसतसं विचार बदलू लागतात आणि ह्याच बदलासाठी हा प्रवास.
तालुका खटाव, जिल्हा सातारा आणि पडळ हे गाव. माझ्या ऑफिसमधील सहकारी आणि रूममेट यांचं हे गाव. हे फक्त निमित्तच, पण त्यांच्या गावाजवळ YERALWADI DAM आणि मायणी जलाशय हे दोन पॉईंट या सुट्टीत कव्हर करायचं मनाशी ठरवलं होतं आणि ह्यो प्रवास सुरू झाला. माझ्या गावापासून जवळपास एकशे तीस किलोमीटर एवढं अंतर होतं. एवढा सगळा प्रवास उन्हाचाच की. खंडाळा सोडलं, मोरवे मार्गे लोणंद, तिथून रेषेत फलटण गाठलं.
मोगराळ्या घाटात, मोगराळ्या घाटात तर घ्याच की. हा, घाटात ना वर गेल्यावर एक घ्या. वर गेल्यावर बी चांगले प्लेन रोड आहे इथं. अजून अलीकडे एक घ्या, अं, भाडळी, भाडळीच्या अलीकडं. हा, भाडळीच्या पुढं ते वडा बिडा आहे, असं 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 कॉर्नर आहे, घ्या तिथं. तिथं तुम्हाला येईल लक्षात. अशा तारा आहे त्या रस्त्यावर गेलेल्या आणि अं, त्या तारावर त्यांनी विणून त्या तारा वाढणाऱ्याचं ना नंबर बिंबर लिहिलेला आहे. तिथनं बघा, तिथनं तुम्हाला सुचल असं पुढं असं भारी आहे थोडंफार वळा वळ्या बिळ्या.
ठीक आहे, चालतंय.
हा, बघू बी अं, काय होतं ते बघतो, कॉन्टॅक्ट करतो. हा, चालतंय. आणखीनला सांगा भेटलो तुम्हाला, बघू जमल्यावर येऊ म्हणाव परत निवांत जमाल असं. ठीक आहे. हा, चला येऊ का?
फलटणमधील मित्रांची धावती भेट घेतली आणि आता तारेवरची कसरत, कारण नियोजनच तसं होतं. येरळवाडीतून सूर्यास्त पाहायचा. फलटणमध्येच पावणे पाच झाले होते. आता दहिवडी, तिथून कातर खटाव आणि YERALWADI DAM असा अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास अजून बाकी होता. एकदम काटेकी टक्कर होणार होती. वेळ आणि अंतर यामध्ये कुठं थांबताही येणार नव्हतं की रस्ता चुकूनही जमणार नव्हतं. तरच आजचा दिवस जगून झाल्यागत होईल. एकदा का सूर्यास्त डॅम परिसरातून पाहिला की दिवस आणि एवढं आटापिटा करून केलेला प्रवास सार्थकी, नाहीतर सगळं पाण्यात.
प्रयत्न करणं आपल्या हातात असतं आणि मी तो केला. आणि आज मी इथून सूर्यास्त पाहतोय. पाच वाजून पन्नास मिनटं मी YERALWADI धरणावर पोचलो. समोर सूर्य हळूहळू क्षितिजाच्या मागे सरकत होता. अरे बापरे, खूप अथक प्र प्रयत्न केले आणि सूर्योदय होता होता राहिला. खूप शार्प टाईमला आलो इथं. थोड्याच वेळात सूर्य खाली जाईल. आपल्याला आता कुठे जायचंय? आ मणका गेला पर.
डोंगराच्या कुशीत विसावणारा तो लालसर गोळा, त्याचं पाणी भरलं प्रतिबिंब, पक्ष्यांचा संथ घोळका आकाशात विहरत होता. त्या क्षणाला जाणवलं, आजचा दिवस मी ढकलला नाही तर जगला. हे असं रोज होत नाही, काही क्षण मोजून ठेवावे लागतात आणि हे असलेच क्षण पुढे आपल्याला जगवतात. अख्ख्या दिवसभरचा प्रवास आणि सरतेशेवटी ही अनोखी भेट ही अशीच मिळत नाही. आता कुठं मनाला समाधान मिळालं. खूप दिवसाची सल येरळा नदीचा परिसर जवळून अनुभवणं सत्यात येत होतं. सूर्य त्याचा आजचा प्रवास संपवत होता आणि माझा प्रवास काही अंशी का होईना मी उरकला होता. आकाश गुलाबी जांभळ्या गडद रंगाने भरू लागलं होतं. पक्षी आपल्या घरटाकडे वळू लागलेत आणि एक होडी पाण्यात माशासाठी जाळं पसरवते. येरळामाईला पुन्हा भेटण्याचं अभिवचन देत मुक्कामाचं ठिकाण गाठलं. मुक्काम एकदम छान झाला. नवीन लोक ओळखीची झाली, गप्पा झाल्या आणि शरीर दिवसभरच्या प्रवासानं थकलं असलं तरी मनात सकाळी निघण्यासाठीची आतुरता स्पष्ट जाणवत होती. प्रातर्विधी आवरून कडूसं पडायला लागल्याबरोबरच आम्ही तिघे बाईकवरून येरळामाईच्या भेटीला निघालो.
पोहोचेपर्यंत सूर्यदेव बरंच अंतर कापून वर आले होते. त्या हलक्या आणि सोनेरी प्रकाशात पाणी हलकेच झळकत होतं. एक नीरव शांतता आणि मधून पक्ष्यांचा आवाज. या नदीला कधीही भेटायला आलो असतो तरी हा क्षण वेगळाच असता, कारण सूर्योदयाच्या वेळेला निसर्ग स्वतःच आपली गोष्ट सांगत असतो. हा वेळ खूप महत्त्वाचा असतो. एरवी एखादं ठिकाण पाहणं आणि सूर्योदय सूर्यास्त पाहणं यात बराच फरक दिसून येतो. या वेळामध्ये त्या जागचं वातावरणच खूप काही सांगून जातं. या ठिकाणी आदल्या दिवशी येऊन गेलो होतो, पण पुरेसा वेळ या ठिकाणी घालवता नव्हता आला, म्हणून सकाळी सकाळी लवकर यायचं झालं. येरळा नदी ही कृष्णा नदीची उपनदी. येरळा ही नदी प्राचीन काळी वेदावती या नावाने ओळखली जाई. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्याच्या उत्तरेकडील म्हसोबाच्या टेकड्यामधून ती उगम पावते. ती उजवीकडे वर्धनगड रांग आणि डावीकडे महिमानगड रांग असलेल्या दरीतून वाहते आणि तिची एकूण लांबी सुमारे सव्वाशे किलोमीटर आहे. सातारा जिल्ह्यातील मोळ, ललगुण, पुसेगाव, खटाव, वडूज आणि निमसोडमधून जाते. नंतर ती सांगली जिल्ह्यात ब्रह्मनाळ गावाजवळ कृष्णा नदीला मिळते. येरळा ही नदी सातारा जिल्ह्याच्या पूर्वेकडील भागात आणि महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात सिंचनाचा एक प्रमुख स्रोत आहे आणि हंगामी शेती उत्पादनासाठी उपयुक्त आहे. ड्रेनेज नेटवर्क लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासावर परिणाम करते. या नदीवर नेर आणि YERALWADI ही दोन लहान ब्रिटिशकालीन धरणे आहेत. येरळा नदी सातारा जिल्ह्यातील आणि सांगली जिल्ह्यातील कायमस्वरूपी दुष्काळी तालुके खटाव, खानापूर, तासगाव तालुक्यातील लोकांची जीवनदायिनी आहे.
येरळा नदीचे खोरे आणि माण नदीचे खोरे पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी मराठवाडा समजले जाते. या धरणामुळे परिसरातील शेतीला पाणी पुरवठा होऊन उत्पादन क्षमता वाढली आहे. धरणामुळे स्थानिक गावांना पिण्याचे पाणी उपलब्ध झाले आहे. धरणामुळे परिसरातील जैवविविधता वाढली आहे. विशेषतः स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन वाढले आहे, ज्यामुळे पर्यावरणीय संतुलन राखले जाते. धरणाच्या मर्यादित क्षमतेमुळे काही भागामध्ये अद्यापही पाण्याची कमतरता जाणवते. यात येरळाच्या काठावर वेळ कसा गेला ते समजलंच नाही. पोटभुकेची जाणीव करून देत होता. आता निघायची वेळ झाली. इथल्या लोकांना ही नदी आणि हा डॅम आणि हे धरण कसा वरदान आहे हे समजलं. मित्राच्या घरी आम्ही मोर्चा वळवला. वाटेत कानकात्रे तलाव लागतो. मी त्याबद्दल काल रात्री ऐकलं होतं. प्रत्यक्ष पाहून घ्यायची इच्छा झाली. नाव जरा विचित्र वाटलं, त्यामुळे आणखीनच उत्सुकता वाढली. कानकात्रे. आणि आम्ही तलावाजवळ पोचलो. आश्चर्याचा धक्का की मी पक्षी पाहायला मिळतील म्हणून सकाळी YERALWADI गाठलं, पण तिथं काही पाहायला मिळाले नाहीत. आणि इथं मात्र यांची शाळाच भरली जणू. हे दृश्य पाहून थक्क झालो. हजारो पक्षी पाण्यावर विहार करत होते. बदक, बगळे, स्थलांतरित पक्षी सगळ्यांनी हा तलाव गजबजून टाकला होता. त्या पक्ष्यांचा विचार करताना जाणवलं, हे पाणी आपल्या इतकंच त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. माणसाला तहान लागली म्हणून त्याने पाणी वाचवायचं हे ठीक आहे, पण त्यांच्या एका निर्णयावर हे पक्षी, ही सगळी सृ निसर्गसृष्टी अवलंबून आहे. कानकात्रे तलावसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका या दुष्काळी भागात आपलं महत्त्व टिकवून आहे. यावर बरंच क्षेत्र पिकवलं जातं.
इथली पक्ष्यांची शाळा पाहून चेहऱ्यावर वेगळंच समाधान पाहायला मिळतं. वेळ कसा सरला समजलंच नाही. आता भुकेने लक्ष वेधून घेतलं. मस्तपैकी दुपारचं जेवण झालं आणि काही वेळ आराम करून गच्चीवरून एक टेकडी पाहिली होती, तिथं जाऊन यायचं मन करत होतं. मग काय, जास्त दूर नव्हती आणि आम्ही टेकडीवर आलो. लहानशी टेकडी होती, पण तिथून दिसणारं दृश्य अफलातून. उन्हानं वाळलेलं पिवळसर गवत, लांब पसरलेलं माळरान, दूर डोंगरावर झपाट्याने फिरणाऱ्या पवनचक्क्या, गावाच्या वेशीवर विसावलेली घरं आणि शेती, आसपासचे तलाव, साखर कारखाना, छोटं मंदिर असा बराच प्रदेश नजरेत येत होता. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटत होतं. या जागा कधीच संपत नाही, त्या पुन्हा पुन्हा भेटायला बोलवत राहतात. इथून मनाला एक वेगळंच सुख भेटतं. आणि आज जर मी इथं आलो नसतो तर एवढं सगळं मला अनुभवता आलं नसतं. हा, ही टेकडी छोटीशीच पण तितकीच सुंदर आणि त्यावरून दिसणारे दृश्यही. शांत उभं राहून ही जागा मनात साठवली आणि पुन्हा येण्याचं मनाशी ठरवून आमची गाडी गवतातून वाट काढत घराकडे मार्गस्थ झाली. पण मन मात्र अजूनही त्याच शांत टेकडीवरच.